या साडेबारा एकरमध्ये इथे स्मारकाचं देखील काम चालू आहे. तिथे खोदकाम केलेलं आहे, भूमी भूमिपूजन झालेलं आहे, ते देखील आपण पाहूया. ही जर आपण मूर्ती पाहिली तरी थायलंडवरून आलेली ही मूर्ती आहे. दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी हे भीमाई सामाजिक सभागृहाचे हे उद्घाटन झाले होते. खूप चांगला हे गेस्ट हाऊस इथे बनवण्यात आलेलं आहे. या गेस्ट हाऊसवरती वीस लोकांची सोय इथे आहे.
सर्वांची इच्छा आहे का इथे जांभा दगडाची मूर्ती बसलीच पाहिजे. छोटासा ध्यानधारणा केंद्र आहे ते.
सामाजिक सभागृहासाठी आपल्याला किती संघर्ष करावा लागला?
हा खऱ्या अर्थाने संघर्ष हा तर आपल्याला करावाच लागतो, तुम्हाला माहिती आहे.
हो. तर जन्मस्थळ आपण तिकडे पाहिला. आता आपण चाललोय जी स्मारकासाठी जी साडेबारा एकरची जागा दिलेली आहे तिकडे आपण चाललेलो आहे. तर तिकडे जाण्यासाठी हाच एक रस्ता आहे. त्या रस्त्याने तुम्ही अवस्था बघाल, हे पूर्ण खडका रोड आहे, खरबडी रोड आहे. तर याच रस्त्याला लाईट देखील पाहिजे आहे. तर मगाशी साहेबांनी सांगितलं की रस्त्याला लाईट पाहिजे, रस्ता व्यवस्थित पाहिजे, तर हाच तो रस्ता आहे.
हा जवळजवळ अर्धा किलोमीटर रस्ता आहे, अर्धा असाच रस्ता आहे पूर्ण संपूर्ण.
अर्धा किलोमीटर हा असाच रस्ता आहे आपला खरबडी संपूर्ण पुढे. या रस्त्याला पुढे कुठेही लाईट नाहीये.
नाही, कुठेच लाईट नाही.
तर आपण आता बाईकनी जाणार आहोत. मध्ये मध्ये आम्ही तुम्हाला रस्ता देखील दाखवू आणि हा जंगल रस्ता आहे ते देखील आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. खराब रोड आहे, आपण बघू शकता. जर आपल्या गाडीचा टायर जर व्यवस्थित नसेल तर तो पंक्चर देखील होऊ शकतो. त्यामुळे आपण इकडे येत येताना आपल्या गाडीचा टायर व्यवस्थित असेल तरच तुम्ही इकडे बिंदास या, कारण की या साईडला पंक्चरवाला, गाडीचा टायर चेंज करणारा, त्या गाडीमध्ये गाडीचा पंक्चर काढणारा इथे जवळपास कुठे अवेलेबल नाहीये. हे बघा, रस्त्याची अवस्था जर आपण पाहिली तर ही किती खराब आहे. आता देखील गाडी स्लिप मारण्याची ही भीती गाडी चालवताना वाटत आहे. पावसाळ्यामध्ये तर अजून हा रस्ता खराब होत असेल, रस्त्याला खड्डे पडत असेल, रस्त्याला पाणी साचत असेल. तर असा हा जंगलपट्टा आहे. ही जागा जी दिली होती स्मारकाला इथे बांधण्यासाठी साडेबारा एकर, तर त्याला किती वेळ झाला?
हा हा जवळजवळ दोन हजार अठरा आपल्याला जागा वर्ग झाली, म्हणजे सातबारा बनला आपला.
अच्छा अच्छा. तर ते गेस्ट हाऊस तिकडे बांधलंय का?
हा, रेस्ट हाऊस पर्यटन जे आहे, पर्यटनची ग्रँड, त्यामधून ते लोकांच्या सोयीसाठी आपण शासनाने उभं केलेले अतिशय.
हो. तो संपूर्ण जंगल पट्ट्याचा रस्ता आहे का?
हा पूर्ण जंगल भाग आहे हा.
तर शेवटपर्यंत हाच खराब खराब रोड आहे पुढे शेवटपर्यंत.
हा हा जो रस्ता आहे ना, हा अर्धा किलोमीटर रस्ता आहे.
हो, अर्धा किलोमीटर हा रस्ता पूर्ण खराबच आहे.
हा खराबच आहे पूर्ण.
तर या रस्त्याची आपण मागणी केली आहे की नाही?
रस्त्याची मागणी अनेक वेळा मी पीडब्ल्यू डी वाल्यांशी बोललेलं आहे. अनेक वेळा त्यांनी म्हणजे आश्वासन दिलेलं आहे रस्ता करतो, पण आतापर्यंत तो रस्ता काही झालेला नाहीच आहे.
हो, नाहीये.
कारण हा या आर्थिक वर्ष जवळजवळ संपलेला आहे.
अच्छा
या आर्थिक वर्षात त्यांनी काय आपल्या रस्त्याला न्याय दिलेला नाही.
अच्छा, या रस्त्यावर लाईटची देखील आपण मागणी केलेली आहे.
हा लाईटची मागणी तर आहेच आपली
म्हणजे संध्याकाळी साडेसहा नंतर
पूर्ण.
बघू शकता किती हा रस्ता खडकांनी भरलेला आहे. गाडी बाईक इथे बाईक इथे स्लिप मारण्याची एक भीती आहे.
नाही,
या रस्त्याला गाडीचा टायर पंक्चर होण्याची देखील भीती आहे.
साडेसहा नंतर पूर्ण अंधारात असतो हा, म्हणजे इथं हा अंधार, कारण पूर्ण हा जंगल भाग असल्यामुळे जे अनुयायी येतात त्यांची अतिशय गैरसोय, कारण ते लांबून आलेले असतात आणि त्यांना बघण्याची फार इच्छा असते.
संध्याकाळी साडेसहा नंतर पूर्ण अंधार इकडे. हा हम्म हम्म हो हो बरोबर.
त्यामुळे ना जंगल भाग असल्यामुळे मग त्यांची अतिशय गैरसोय होते.
जर समाज ऑलरेडी कार्यक्रम संध्याकाळचं लेट झालं तरी लोकांना इकडे येण्यासाठी हा एक जंगल मार्ग आहे.
हा रोड लाईट असणं गरजेचं आहे.
हा, इथे तर व्यवस्थित.
आणि जर रोड लाईट असेल तर अतिशय कुठल्याही टायमिंगला आपण येणारे जे अनुयायी आहेत ते स्मारकवर पोहोचू शकतात.
हा हो, तर खडका रोड जरी आहे जो आहे त्याच्यात डांबर जरी मारली तरी हा रस्ता व्यवस्थित होऊ शकतो.
होऊ शकतो होऊ शकतो पण खाली पूर्ण खडीकरण खडीकरण करूनच डांबरीकरण करावं लागेल, कारण हा
डांबरीकरण जरी इथे केलं. अच्छा, हे आपल्याला इथे कमान पाहायला मिळते. ही जी जागा स्मारकासाठी दिलेली आहे. या साडेबारा एकर मध्ये इथे स्मारकाचं देखील काम चालू आहे. तिथे खोदकाम केलेलं आहे, भूमी भूमिपूजन झालेलं आहे, ते देखील आपण पाहूया. तर इकडे आपण पाहू शकता इथे स्मारकाचं काम चालू आहे. टप्प्याटप्प्याने इथे कामाला सुरुवात होत आहे. इथे भूमिपूजन झालेलं आहे, इथे खोदकाम झालेलं आहे. तर या स्मारकाबद्दल आपण काय सांगाल?
ते स्मारक माझी तर मागणी होती, कारण मी
हम्म
सहाय्यक आयुक्त आणि पी डब्ल्यू डी यांच्याकडे मागणी माझी होती सार्वजनिक बांधकामकडे का स्मारक हे जन्मस्थलाकडे असायला पाहिजे, अशी माझी मागणी होती.
हम्म. तिथे जागा एवढी आपल्याला अवेलेबल नसेल त्याच्यामुळे इकडे हम्म.
हा हा परंतु मी लोकांचा अभिप्राय घेऊन खऱ्या अर्थाने मी लोकांचा अभिप्राय घेतला का स्मा लोकांची मागणी तीच होती, पण आपल्याला जागा एकदम पुरेशी नसल्यामुळे मग त्यांना मी सांगितलं का बाबा तुम्ही स्मारकला सुरुवात करा, पण अगोदर मी त्यांना म्हणजे असं सांगत होतो का बाबा लोकांचा मला अभिप्राय घेऊ द्या, कारण लोकांना काय अपेक्षित आहे, कारण ही आपल्याला जागा जी मिळाली ही नंतर दिलेली, हा त्यामुळे जिथे जे जिथे आपला भीमाईंचा जन्म झालाय तर लोकांना अपेक्षित काय किंवा आपण कुठेतरी चुकतोय का, हे मी याच्यासाठी लोकांचा अभिप्राय घेतला.
तिथे पुरेशी नाहीये. हम्म. हम्म. बरोबर. हो. हम्म. हो.
तर त्यांनी सांगितलं की बाबा आपल्याकडे जागा ही अपूर्ण आहे दोन, तर तुम्ही हे स्मारक आता त्यां तो निधी परत न जाता त्या तो निधी आपण तुम्ही सुरू करू द्या, बघूया.
हम्म. हम्म.
मी लोकांना तोही अभिप्राय घेतला लोकांच्याकडून का बघूया जन्मस्थलाकडे आपण
हम्म.
आपण तिथेही स्मारक उभारणारच आहेत, लोकांच्या मदतीने तो आपल्याला स्मारक आपल्याला उभंच करावा लागेल, कारण न शंभर टक्के उभा राहील याची मी खात्री देतो, कारण लोक आपल्या बरोबर आहेत.
हो.
लोकांचा सर्वच लोकांनी अभिप्राय दिल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुमच्या बरोबर आहेत, आपण तिथेही लोकवर्गणीचे स्मारक उभं करू.
हम्म. अच्छा. भीमाईंच्या ज- जन्मस्थळापासून इथपर्यंत किती किलोमीटर आहे?
अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर आहे.
हो.
तरी हरकत नाही, आपल्याला तिथे अपुरी जागा असल्यामुळे अर्धा किलोमीटर पुढे माता भीमाईंचं जे स्मारक बनतंय, हे सभागृह झालेलं आहे, गेस्ट हाऊस झालेलं आहे. म्हणजे किती भविष्यात जरी लोक इकडे आली भेट देण्यासाठी, Ambetembhe गावाला भेट देण्यासाठी आल्यानंतर तिकडे गावामध्ये आपल्याला जागा अपुरी मिळते. तिकडे आपण नतमस्तक झाल्यानंतर समाज हॉल पाहिलं, तिथे आपल्याला जरी अपुरी जागा होत असेल तर इथे आल्यानंतर आपण किंवा हजाराच्या लाखोच्या संख्येने ही जागा आपल्याला इथे मिळाली आहे. इथे आपले लोक व्यवस्थित येऊ शकतात. येत्या काही वर्षामध्ये आपल्याला इथे भव्य असं स्मारक पाहायला मिळेल, ते देखील आपण नंतर आपल्याला दाखवू. तर ही संपूर्ण जागा ही साडेबारा एकर आहे का?
हा मध्यवर आहेत आपण, कारण ते आठवले साहेबांनी पहिले खासदार जेव्हा माननीय रामदासजी आठवले साहेब आमदार आणि हे त्यांच्या खासदार निधीतून दिले बारा लाख रुपये,
अच्छा. हम्म. अच्छा. दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी हे भीमाई सामाजिक सभागृहाचे हे उद्घाटन झाले होते.
कारण हा आठवले साहेबांचा खासदार निधीचा हॉल आहे, त्यामुळे हा कार्यक्रम त्या सोळा ऑक्टोबरला त्या दिवशी आठवले स्वतः उभे राहून म्हणजे हजर राहून हा निधी सर्व समाज घटकांसाठी खऱ्या अर्थाने त्यांनी पहिला निधी दिला आहे.
अच्छा, झाला होता. हम्म. अच्छा,
आदरणीय मंत्री महोदय रामदासजी आठवले साहेब यांनी हा पहिला निधी आपल्याला स्मा खास लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी त्यांनी आपल्याला पाहिजे.
तर आपल्याला आतून पाहायला मिळेल का?
हो, शावी आपल्याकडे आहे.
ठीक आहे, आपण तर हा आहे भीमाई सामाजिक सभागृह. आपण आता आतून पाहणार आहोत. या. हा अंदाजे किती मोठा तरी हा सभागृह असेल?
मला असं वाटतं तीस बत्तीस तरी असेल.
तीस बत्तीस असेल.
लांबी तीस असू शकते आणि किंवा बत्तीस पस्तीस असा म्हणा. हम्म.
अच्छा, म्हणजे आपले जरी बाहेरून जरी लोक इथे आले माता भीमाईंना इथे भेट देण्यासाठी ते त्यांच्या जन्मस्थानी, तरी इथे त्यांची राहण्याची ही सोय आहे.
हा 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 व्यवस्था आहे.
अच्छा, हे खुर्च्या देखील इथे आपण अवेलेबल केलेल्या आहेत, दान केलेले आहेत इथे.
ते आपले दान केलेले आहेत रमेशजी जाधव म्हणून आहेत, त्याचे एडुसेंटचे त्यांनी ते दान केले.
हम्म. तर ह्या सामाजिक सभागृहासाठी आपल्याला किती संघर्ष करावा लागला?
हा खऱ्या अर्थाने संघर्ष हा तर आपल्याला करावाच लागतो, तुम्हाला माहिती आहे.
हो, या पुढे.
कारण जर सत्त्याण्णव पासून आमचा जो संघर्ष आहे सर्वच, म्हणजे मी एकटा नव्हतो, सर्वच माझ्याबरोबर सर्व लोक त्या संघर्षाने आता आपल्याला इथं काहीतरी दिसतंय.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे या हे जे हॉल आहे तर मी आठवले साहेबांचंच काम करतोय. आणि आठवले साहेबांना शिवाय आठवले साहेब
हम्म. हम्म.
हे न बोलवता त्यांना जेव्हा जी बातमी समजली का बाबा हे भीमाई भीमाई स्मारकसाठी इथे जागा मिळाली, तर त्यावेळेला आठवले साहेबांनी स्वतः भेट दिली, स्वतः भेट दिली.
हम्म.
त्यांना नुसते ती बातमी वाचली, त्यांनी भेट दिली.
तरी साधारण किती लोक इथे?
तरी हजार लोक बसू शकतात इथे.
हजार लोक इथे करू शकतात.
हा
तर बघू शकता किती मोठा हा सभागृह आहे. ही जर आपण मूर्ती पाहिली तरी थायलंडवरून आलेली ही मूर्ती आहे.
साहेब, ही मूर्ती आपल्याला थायलंडवरून दान आलेली आहे.
हम्म.
खरा ही मूर्ती ज्यांनी आपल्याला दान केले त्यांचं नाव तर मला असं वाटतं त्या मूर्ती याच्यावर आहेच, परंतु
हम्म. अच्छा.
ही दान जी आली खऱ्या अर्थाने ही दान थोडी लेट येणं गरजेचं होती, पण दान येते बोलेन तर याच्यापेक्षा आनंद म्हणजे हा सर्वांनाच आनंद होता त्या गोष्टीचा.
हम्म. हो.
कारण आपल्याला थायलंडवरून मूर्ती येते, कारण जी मूर्ती बुद्धविहार पूर्ण आमचा जे बुद्धविहाराचा प्लॅनिंग चालू आहे, कारण तो प्लॅनिंग आम्ही करतोयच.
हम्म. हम्म.
एक आर्किटेक्ट म्हणजे असतील त्यांच्या साहाय्याने आम्ही बुद्धविहाराचं प्लॅनिंग आमचं चालू आहे.
इथेच ह्या जागेवरती.
हा, इकडं म्हणजे पुढच्या याला म्हणजे असा टप्प्याला जसं थायलंडला कशी बुद्ध जाताना असे पायऱ्या पायऱ्या थोड्या असा उंचावर उंचावर असा असा आमची प्लॅनिंग चालू आहे या बुद्धविहाराविषयी.
हा. हम्म. हा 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 तिथले जे बुद्ध विहार जसं आहे त्या त्या प्रकारे
बघूया, सर्वांची आपली साथ असेल तर निश्चित ते होईलच.
तर ते पुढे नक्कीच होईल. तरी आपण ही मूर्ती पाहू शकता, ही थायलंडवरून आलेली मूर्ती आहे. तर आपल्याला ही दान दिलेली मूर्ती आहे, अतिशय सुंदर मूर्ती आहे. आपण बघू शकता या मूर्तीकडे पाहिल्यानंतर खूप प्रसन्न आपल्याला प्रसन्नता वाटते. एक बुद्धांच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य आहे आपल्याला या मूर्तीमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
हे हे जो हा जो चौथारा आहे हा आपण शासनाचा पर्यटन निधी जो असतो त्या पर्यटन निधीतून आपल्याला हा हे ध्यान छोटंसं ध्यानधारणा केंद्र आपल्या समोर आहे ते आणि हा चौथारा.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर एक रेस्ट हाऊस जे लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी पर्यटन निधीतून, तसेच शौचालय, कमानी हा जो पर्यटन निधी आहे.
हम्म. हम्म.
आणि ही संकल्पना आमची सर्वांचीच होती का इथे या बोधिवृक्षाखाली एक चार फूट उंचीची जांभा दगडाची मूर्ती बस, सर्वांची इच्छा आहे का इथे जांभा दगडाची मूर्ती बसलीच पाहिजे, तर हा त्यासाठी हा चौथारा बनलेला आहे.
हम्म.
बघूया कोणी जर आपल्याला यासाठी मूर्ती, आमचा प्रयत्न चालूच आहे, जरी कोणी दिलं नाही तरी आम्ही त्याचा शोध चालूच आहे का जांभा दगडीचा जांभा दगड आणि मूर्तिकार याचा शोध सध्या तरी आमचं चालू आहे आणि ही मूर्ती आम्ही निश्चित इथे बसवणारच.
हा बसवू. ठीक आहे. या साईडला आपण बोललात की हे काय सांगा?
हे छोटा ध्यानधारणा की जेव्हा इथे मूर्ती बसणार आहे तर समोर जे इथे मूर्ती बसले इथे ध्यानाला बसू शकतात अशी
हम्म. हे ध्यान केंद्रस्थान इथे बनलेलं आहे.
हा छोटासा ध्यानधारणा केंद्र आहे ते, आणि ते आपण एक पर्यटन निधीतून उभा केलेले आहे.
तर आपण बघू शकता इथे एक छोटंसे ध्यान केंद्र देखील इथे बनवण्यात आलं आहे. आपण इथे आल्यानंतर इथे समोर गौतम बुद्धांची मूर्ती इथे बसणार आहे. त्यानंतर गौतम बुद्धांच्या आपण समोर बसून इथे मेडिटेशन करू शकता, ध्यान साधना करू शकता. त्याची तरी त्या त्या जा-, ती जागा देखील इथे छोटीशी तयार करण्यात आलेली आहे. इथे रेस्ट हाऊस देखील बांधलेला आहे, तो आपण देखील पाहणार आहोत. या
चला,
ते रेस्ट हाऊस म्हणजे किती खोल्या वगैरे किती आहेत इथे?
ते दोन रूम दोन रूम आहेत.
दोन खोल्या वगैरे आहेत का इथे?
हा हा
तर किती लोक राहू शकतात इथे?
कमीत कमी वीस लोक राहू शकतात.
वीस लोक राहण्याची इथे व्यवस्था केलेली आहे ना.
हा, व्यवस्थित केलेली. पण हे शौचालय हा जेंट्स लेडीज,
या साईडला हे काय शौचालयाची व्यवस्था इथे. अच्छा, म्हणजे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी देखील इथे व्यवस्था केलेली आहे.
हा महिलांसाठी आणि पुरुषांसाठी केलेले
इकडे जी व्यवस्था केलेली आहे खूप अतिशय छान आहे. वीस लोक आल्यानंतर कोणाला इथे त्रास होणार नाही.
होणार नाही.
हा,
परंतु ही जी व्यवस्था आहे ही तुटपुंजीच म्हणायला हरकत नाही, कारण आता लोकांची ये जा फारच वाढलेली आहे, त्यामुळे ही व्यवस्था म्हणजे ही तुटपुंजी व्यवस्था असा
वाढलेली आहे. आता ही कमी पडेल काही दिवसांनी. म्हणजे फक्त वीस लोकांची व्यवस्था आहे सध्या तरी, त्याच्यामुळे आपली सध्या आता लोक वाढत चाललेले आहेत, भेट जास्त देतात आहे.
हा सध्या वाढत चाललेली, त्यामुळे भेटी हे स्मारक म्हणजे भीमाईंचं माहेर अतिशय जोमाने त्याचा प्रसार होतोय आणि लोकांच्या पर्यंत पोहोचत आहे, त्यामुळे ही व्यवस्था तुटपुंजी निश्चितच म्हणायला लागेल.
हम्म. तर इथे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी देखील टॉयलेटची सोय, बाथरूमची सोय इथे आहे, आपण बघू शकता.
हो, व्यवस्था हा
ते गेस्ट हाऊसवर तुमच्या राहण्यासाठी म्हणजे काय तुमच्याशी संपर्क साधावा साधावा लागतं का?
हा संपर्क म्हणजे तुम्ही जरी Murbad
हा.
बांधकाम विभाग आहे तर त्या विभागाशी जरी संपर्क साधला, कारण खऱ्या अर्थाने याचा ताबा जो आहे तो त्यांच्याकडेच आहे.
हम्म. अच्छा. हम्म. अच्छा, बांधकाम विभाग त्यांच्याकडे आहे.
हा, सार्वजनिक बांधकाम विभाग.
खूप चांगला हे गेस्ट हाऊस इथे बनवण्यात आलेलं आहे. या गेस्ट हाऊसवरती वीस लोकांची सोय इथे आहे. आपण फॅमिलीसोबत आल्यानंतर बिनधास्तपणे आपल्या फॅमिलीला इथे घेऊन येऊ शकता, इथे राहू देखील शकता. इथे वीस लोकांची सोय केली, राहण्याची सोय केलेली आहे. आपण डाव्या साईडला आधी पाहिलं तिथे टॉयलेटची, बाथरूमची सोय देखील केलेली आहे. अतिशय व्यवस्थित पक्कं काम इथे केलेलं आहे. त्याच्यामुळे आपण इथे आल्यानंतर आपल्याला कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. ही जी व्यवस्था आपली वीस लोकांची केली आहे ही आपल्याला कुठेतरी कमी पडताना दिसते.
नाही शं कारण आता लोकांची ये जा वाढलेली, त्यामुळे ही व्यवस्था अपूर्णच असं म्हणता येईल, म्हणजे अतिशय अपूर्ण.
हम्म.
कारण
तरी आपल्याला भविष्यामध्ये इथे आपल्याला अजून गेस्ट हाऊस वाढवावंच लागतील.
हो, वाढवा लागतील, कारण आपली मागणी मला असं वाटतंय एक पर्यटन निसा निवास, कारण जे अनुयायी येणार आहेत त्यांच्यासाठी एक शासनाने पर्यटन निवास इथं उभा राहू आणि एक पहारेकरी निवास, ह्या दोन्ही हा याचं देखरेख
हम्म. हम्म. हा, जेणेकरून या इथे देखरेखीसाठी एक व्यक्ती वॉचमॅन वॉचमॅन पाहिजे,
हे हे दोन्ही गोष्टी अतिशय लवकर होणं गरजेचं, कारण ज्या आपण इथे वास्तू उभारणार आहेत त्यासाठी त्या सेफ्टी राहण्यासाठी या ज्या दोन गोष्टी आहेत, C C T V कॅमेरे हे तर अतिशय आपल्याला गरजेचे आहेत.
गरजेचं आहे. हम्म. camera, C C T V कॅमेरा देखील इथे.
कारण आत्ताच्या काळात जे आपली इथे वास्तू उभ्या राहिल्यात त्या सेफ्टी नाही आहेत, कारण इथल्या हा कोणी व्यक्ती नाही.
हो. हम्म. हो, इथे देखरेखीसाठी कोणी व्यक्ती नाहीये. हम्म.
तर मला हा कॅमेरे सी सी टी व्ही कॅमेरे जर बसले तर मला असं वाटतं देखरेख खाली राहील, कारण आम्हालाही थोडासा तकलीफ कमी होईल.
तर कमीत कमी सीसीटीव्ही कॅमेरा जरी इथे राहिले तरी ते हा ते देखरेख खाली राहील ते.
कारण त्याचे दे सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं नियंत्रणामध्ये सर्व गोष्टी नियंत्रणात येतील.
हा, आल्यानंतर आपल्याला बिंदास राहता येतं की कोणी इथे येऊन कोणी नुकसान करू नये.
हा हा बिनधास्त राहू शकतो. नुकसान करणार करतातच, कारण इथले नल तुटले जातात, जे नल जोडणी आहे ती तुटली जाते.
हम्म.
पाईप आता जवळजवळ पंधरा दिवसापूर्वी एक पाईप गेला. म्हणजे असे अनेक इथल्या ज्या वास ज्या आपल्या ह्या वस्तू आहेत त्या सुरक्षित राहत नाही, तर यासाठी हा तोडफोड पाहायला मिळते.
हम्म. वस्तू आहेत त्या त्यांची तोडफोड पाहायला मिळते, त्याची चोरी होताना दिसते.
त्याच्यानंतर मग आता इथे जे स्मारक उभं राहते शासनातर्फे, तर ही व्यवस्था पहिले होणं गरजेचं आहे.
हम्म.
सी सी टी व्ही कॅमेरे, त्याच्यानंतर पारेकरी निवास आणि हा रस्ता जो मूल रस्ता आहे का जो जन्मस्थलाकडून येणारा रस्ता लोकांना ये जा करण्यासाठी लाईट तर गरजेचीच आहे.
हो, तो रस्त्याची मागणी तुम्ही केलेली आहे. हा. हम्म. गरजेचीच आहे.
कारण ह्या जंगल भागामुळे म्हणजे येणाऱ्या अनुयायी आहे त्यांना कुठलीच तकलीफ इथपर्यंत पोहोचायला होणार नाही, कुठल्या टायमिंगला होणार नाही आणि अतिशय सुरक्षित येतील, सुरक्षित जातील असा त्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो.
हम्म. त्यांना कोणता त्रास झाला नाही. नक्कीच पुढील अ, अ, का काळामध्ये इथे C C T V C C T V पण इथे कॅमेरे बसव बसवण्यात येतील. रस्त्याने जरी आपण मागणी केलेली आहे ते पण हळूहळू रस्ता पक्का रस्ता बनेल तिथे. अ, लाईटची जरी मागणी आपण केलेली आहे ते पण हळूहळू लाईटची व्यवस्था देखील इथे होईल अशी आपल्याला आशा आहे. अ, जे आपण गेस्ट हाऊस पाहिलं हे जरी तर वीस लोकांना सध्या तरी इथे आपल्याला पाहायला मिळतोय, पण येणाऱ्या काळामध्ये अ, जास्त लोकांची सोय होणे गरजेचे आहे. ते देखील आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून गेस्ट हाऊसची निर्मिती ही अ, नक्कीच होईल आपण आशा अशी करतो. अ, आणि आपल्या लोकांनी ह्या जागेला अ, येऊन नक्की भेट दिली पाहिजे. माता भीमाईंचं जे जन्मस्थान आहे त्याला नतमस्तक झालं पाहिजे.